ॲक्शन. बोल.
हाय सगळ्यांना. तर बघा, आज आहे पौर्णिमा आणि आई इथं ना पोत पाजळते, काय म्हणतात ना, आईंच्या हातावरती ना ताट आहे बघा. तर आईंचं चाललंय देवपूजेचं काम आणि मी इथं बनवते स्वयंपाक, भाकरी बनवते या.
कशी आवडती या.
तर आज आहे ना मी गावातच आहे बघा. गावात कारण आहे ना, आज दिवसभर मी गावातच होती. ती बोलत बोलत करपली भाकरी थापायची राहिली. आज दिवसभर आहे ना मी गावातच होती बघा. तर आज वट पौर्णिमा तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. आणि दिवसभर वडालाही जाऊन आलो आम्ही आणि आता संध्याकाळी पण गावातच थांबलोय. कारण आहे ना आपल्याकडे आले आहेत पाहुणे. तर हे बघा पाहुणे आपल्याकडे प्रत्येक वेळेस येतात ती <laughs> माझी जाऊबाई आहे. तर त्या तिथं फुटाणं कुत्ता काय म्हणतात, फुटाणं खोबरं आणि लसूण नीट करते. तर कारण आहे ना, हा आई आले बघा, चालले. तर काय करता?
काहीतरी
देवबाप्पाला दाखवलं तुळशीला.
तुळशीला, देवबाप्पाला.
तर ही ना एवढं असं मासा आणले बघा. हळद मीठ लावून ठेवलंय.
आईने ठेवलं.
हळद मीठ लावून ठेवलं या. तर ही मासं बनवायचं मस्तपैकी यांच्यासाठी, खास यांच्यासाठी मी महागारी आली. माहिती आहे का? माहिती आहे का?
हो, माहिती माहिती.
<laughs> खास यांच्यासाठी ना मी माघारी आले बघा. रानात गेली, आपल्या जॅक्याला म्हणायला, गोल्याला, रॉकीला, सगळ्यांना मासं नेलं खायला. सगळ्यांना मासं टाकलं, चपाती टाकली, खायला प्यायला दिलं, चहा पाणी केलं, घरातलं आवरून ठेवलं आणि नंतर ना मग रानात आले बघा.
आई चालले.
तर सॉरी, रानात म्हणते, गावात आले.
रानात ना गावात आले.
गावात येऊन आहे ना आता चाललाय माझा स्वयंपाक. तर इथं भाकरी बनवते, अजून एक भाकरी बनवायची आहे मला. आणि नंतर नाही मासं बनवायचे सगळं. तवा मोकळा आहे, तर मला वाटतं हे भाजून घ्यावं. भाजून घेते मी पाठदिशी, म्हणजे बारीक करून आणते ना. आणि ना बघा मस्त असं मासं बनवणार आहे मी आज गावात हिथं. तर
चला, आता आम्ही चाललोय दुकानला.
फायनली आता सगळ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. ही बघा टोपलं भरून मी भाकरी बनवल्या. आणि आमच्या नानांच्या गळ्यात म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या गळ्यात आहे ना माळ या, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ना ही बेसन पिठाची पोळी मी बनवते बघा मस्त अशी. अजून एक होईल, आईने करून दिलं पीठ. आणि इथं खोबरं फुटाणं लसूण हे सगळं बारीक करून आणलेलं आहे. तर आता ही पोळी बनवून झाली की मासं बनवायचं. तर
येड्यावानी करते लई.
येड्यावानी करते की.
ए मावडे.
खेळते म्हणा सांग.
हा. ते ना त्यांची नात या.
यांची नात आहे. शोभते का?
त्यांची नात म्हणजे आमची नात, आमचीच नात या. तर
पिऊ नाव हिचं पण नाही.
हो, झाली पोळी झाली. आता दुसरी पोळी टाकते.
आजोबांना देते जा.
हा, आता ना बेसन पिठाच्या पोळ्या पण करून झाल्यात आणि पातळ भाजी पण मी ना इथं फोडणीला टाकली. ही बघा पातळ भाजी अशी टाकली. याच्यात आहे ना मुनकी मुनकी टाकले ती. आणि इथं ना हे सगळं असं सगळं मी मसाल्याच्या पुड्या ना ह्या सगळ्या मसाल्याच्या पुड्या बघा टाकून हे ना सगळा मसाला मिक्स केलेला आहे. आणि आता ही खोबरं फुटाणं ही कुटलेलं होतं ना, ही पण मी याच्यात टाकून असं मिक्स करणार आहे बघा. आणि एवढं मासं तळायच्यात तर हाताला सगळा मसाला लागलाय ना, हाताची अशी आगाग होणार आहे ना.
लय आवाज होणार आहे बघा. तर आता ह्याला ना जास्त करून आहे ना पाटी आहे ना, त्याच्यामुळे मी ना हे असं टाकते या आणि असं करून घेते बघा. की बरोबर वरचं खाली आणि खालचं वर असं बरोबर होतं या, त्याच्यामुळं. नाहीतर ही आहे ना याचं ही मुंडक्याचं ही ही मला ना टोचतंय हाताला.
हम्म.
तर बसले बघा मी स्वयंपाक करत इथं. या मासं खायला माझ्या हातचं. पांडू तात्याला, भावड्याला पण आवडतात माझ्या हातचं मासं, आल्यावरती खात होती पण. तर आता खायला इथं पांडू तात्या पण नाही आणि भावड्या पण नाही, आम्ही सगळे आहेत. तर आता सगळंच ही देते टाकून आणि टाकू
टाकी.
लय झालं ही.
मसाला त्याच्यात अजून पाहिजे, मग कुठ जास्त झाला.
तर आता ही सगळं अजून एकदा हाताने चांगलं मिक्स करून घेते.
तळून घ्यायचं.
पण ही मास आहे ना, एका माशाला ना हे बघा इतक्या जागेवर कापलं, 1 2 3 4 जागेवरती कापलंय इकडून इकडून, कारण याच्यात आहे ना पूर्ण सगळा मसाला मी टाकलेला ह्या पुड्यांचा, घरगुती मसाला, मीठ आणि ही सगळा मटेरियल असा बसाव चांगला म्हणून पूर्णपणे कापलेलं आहे बघा सगळ्यांना. तर हे मुंडकं अलग आणि हे मासा अलग, असा मासा एकच, हे बघितलं का असा, कारण आहे ना दोनच तुकडं केले तर लहान लहान मासा आणले तर, आणि असंच मासं खायला चांगलं लागते, चव लागते.
चिलापी बोलतात.
तर आता ही भाजी ठेवणार मी इकडं आणि इथं मासं तळून घेणार आहे. आणि नंतर मग जेवायला सगळी बसल्यावरती नंतर ना तुम्हाला दाखवते कोण कोण आहे आणि कोण कोण आलंय ते. तर बघू घेते मासं तळून. वाव, फायनली ना मासं बघा मी तळते या, आणि तळून इतकं भारी वाटतं ना असं पलटी केल्यावरती. हे बघा असं वाटतंय खायला बसावं लगेच गरम गरम. भाऊजी मासं झाले तयार.
हम्म. नाही, बसायचं ना.
हा हे भाऊजी आहेत बघा, तुमच्या दाजींचं मावस भाऊ येतं.
बसायचं आता.
बसायचं.
बसायचंय ना, दाजी ही सगळी बाहेर बसले तर, आणि मला मासं पलटी व्हाय नाहीत, मला आता लगेच खाऊ वाटतं
हम्म. गरम गरम.
<laughs> हा.
<laughs> गरम गरम. त्याच्यावर तायला बोलवलं, म्हणलं गरम गरम खाऊन घे तू, नंतर ती खात नाही, नको म्हणते, खातच नाही, खायला काय होतं
नको मला.
मासा गरम म्हणजे गरम गरमच चांगला लागतो.
काय हा गरम गरमच
पण मी खातच नाही.
नाही, थंड झाला नाही लागत चांगलं.
चांगलं लागतो. तर आता मी ही तळतळतच तुम्हाला जेवायला वाटते. सगळे आहेत ना जागेवर?
आहेत ना, आलेत ना सगळे.
हो, पप्पा पण आले.
हम्म.
चल.
आता काय बोलू काय बोलावं तेच कळ नाही, कारण मासं तळून तळून आहे ना तोंडाची अशी आगाग व्हायला लागली, हाताची आणि तोंडाची ना लय आगाग व्हायला लागली.
मम्मी लय कटाळली बघा.
सगळे बसले तिकडे जेवायला.
ते सकाळी जातो.
इकडं सगळे जेवायला बसतात, आई वाढते. आणि इकडं बघा कसं मास येतं. आणि ह्यात काय येतं, गरम गरम
ह्याच्यात मुंडकी येतं.
गरम गरम आणले थाय असंच काढून. आणि काका आणि पप्पा बसला तिकडं, आणि हे काकांना आणखी वाढायचंय. तर चला आता जेवण वगैरे करतो, जमलं तर रानात जायचं, नाहीतर इथंच मुक्काम ठोकायचा.
<laughs> मम्मीचं ना तोंडाची आग होती हा.
हे ना घेतली डोळ्याची लय आगात व्हायला लागली.
तर चला, बाय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, मी म्हणलं होतं रात्री मी गावात थांबणार आहे, पण विषय काय झाला माहिती आहे का? स्वीटी म्हणली, मम्मी माझी इथं दप्तर नाही, कपडे नाहीत, काय नाही, उद्या सकाळचं कॉलेज आहे म्हणली, उद्या शनिवार आहे. त्याच्यामुळं मग रात्री आम्ही जेवणं खावणं केली घरी, सगळा पसारा हे आवरला, सगळ्यांना सांगितलं आम्ही जातो म्हणलं रानात आणि उद्या सकाळी येतो माघारी म्हणलं, कारण स्वीटीचं कॉलेज आहे, तिची कपडे दप्तर हे सगळं रानातच आहे, त्याच्यामुळं जातो म्हणलं. तर रात्रीच आम्ही रानात आलो बघा. रात्री यायला ना आम्हाला 11 वाजून गेले रानात यायला, 11 11:30 वाजलेल्या त्यावेळेस आम्ही रानात आलो. आणि आता सकाळी स्वीटी गेली कॉलेजला, तर दाजी पण गेलेत गावात बघा, ती पाहुणे आहेत ना, तर दाजी म्हणले मी जातो म्हणले गावात. दाजींना म्हणलं मी पण येते गावात तुमच्याबरोबर, पण म्हणले नको तू थांब इथंच, मी त्यांनाच रानात घेऊन येतो. तर आता विषय काय होतोय काय माहिती, त्यांना रानात घेऊन येतात का मलाच गावात जावं लागतंय ती काय माहिती नाही. दाजी तर आता सध्या गावातच येतं आणि मी इथं रानात एकटीच आहे बघा. स्वीटीचं कॉलेज पण आता सुटून बहुतेक आता सकाळचे 10:30 वाजले तर, आणि मग बहुतेक मला गावात जावं लागतंय का पाहुणं रानात येते काय माहिती. ती पाहुणं आहेत ना, ती दाजींचं, तुमच्या दाजींचा चुलत भाऊ आणि भाऊजे हा हे येतं, माझी दिरण जावं येतं. तर बघू काय होईल ते होईल, तुम्हाला नक्कीच सांगन मी. तर म्हणलं सांगावं, रात्री आम्ही गावात काय थांबलो नाही, रानात आलो. आणि विषय म्हणजे आता ना भुईमुग काढायचा आहे बघा आपला, तर ती काढायला आलाय का नाही ती काय मला पण कळलं नाही. आणि दाजींना पण दाजी म्हणले मी आईला घेऊन रानात येतो, आई बघन भुईमुग उपटून काढून, जर काढायला आला असेल शेंगा म्हणजे ती शेंगदाणे निबार झाला असतील तर घेऊ काढून, नाहीतर नाही. मग बघू आपला भुईमुग काढायला आलाय का नाही आलाय ती मला पण नक्की माहिती नाही. आई आल्यावरती मी नक्कीच व्हिडिओ घेते आणि तुम्हाला सांगते. तर तुम्ही सगळेजण या शेंगा खायला आपल्याच इथं रानात. <laughs> चला असू द्या, काय नाही. बघते आता दाजींची वाट आणि स्वयंपाक घेते बनवून थोडासा, कारण मी काहीच नाही बनवलं. दाजी पण गेलेत गावात आणि स्वीटी पण नाही इथं, त्याच्यामुळं तर आता दोघं पण येते आणि त्याच्यामुळे मी स्वयंपाक बनवून घेते. तर मासं कसं वाटलं नक्की सांगा बरं का रात्रीचं. बाय.